आपण शेवटपर्यंत पाहा. जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या ह्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना तंत्रज्ञान उपकरणे खरेदी करण्यासाठी मिळणार अग्रिम शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद कर्मचारी अधिकारी यांना उपकरणे खरेदी करण्यासाठी मिळणार अग्रिम. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज पाचवा दिवस, दोन जुलै दोन हजार चोवीस राष्ट्रीय वन्यभूमी अग्निशामक दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना तंत्रज्ञान उपकरणे खरेदी करण्याबाबत माननीय न्यायालयाने यापूर्वी आदेश दिले आहेत. अपंग अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव व दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा विचारात घेता जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाय्यभूत ठरतील अशी साधने उपलब्ध करून द्यावयाची आहेत. दिव्यांग कर्मचाऱ्यांना मिळणार उप तंत्रज्ञान उपकरणे खरेदी अग्रिम माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेले प्रकरण हे शिक्षकापुरते मर्यादित असले तरी जेव्हा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना एकोणीसशे पंच्याण्णव व दोन हजार सोळाच्या अधिनियमानुसार साहित्य साधने उपलब्ध करून देण्याचा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा हा प्रश्न केवळ शिक्षकापुरता मर्यादित राहत नाही. जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रश्न ठरतो. अशा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदमध्ये काम करीत असताना वा जिल्हा परिषदेची सेवा बजावीत असताना जी सहजपणे व सुलभरित्या करता यावी ह्यासाठी त्यांना त्यांच्या अपंगत्वानुसार आवश्यक ती साधने साहित्य पुरवण्याची जबाबदारी संबंधित कार्यालयाची आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार विहित केलेली आधुनिक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करण्यासाठी पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने त्यांच्या वेगवेगळ्या शासन निर्णयानुसार अशा पद्धतीने दिव्यांग कर्मचाऱ्यांना साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी जी यादी प्रसिद्ध केलेली असेल त्या यादीतील साहित्य अशा दिव्यांग कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदा स्तरावर उपलब्ध करून द्यावे. जिल्हा परिषदामध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतनाचे अनुदान शासनाच्या वेगवेगळ्या विभागा विभागामार्फत अदा केले जाते. वेतनाच्या लेखा शीर्षकाखालील उपलेखा शीर्ष म्हणून असलेल्या कार्यालयीन खर्च या सदराखाली संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांनी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार त्यांच्या दिव्यांगाच्या प्रकारानुसार जिल्हा परिषदेची सेवा बजावण्यासाठी योग्य असलेली ले साहित्य स्वतः निवडीने विकत घेतल्यानंतर त्याचे बिल सादर करावे. मात्र अशी खरेदी करताना ती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निश्चित केलेल्या कमाल मर्यादेपेक्षा अधिक नसल्याची दक्षता संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांनी घेणे गरजेचे राहील. कर्मचाऱ्यांना उपकरण खरेदीबाबत अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय आपण डाउनलोड करू शकता.